कोल्हापूर महानगरपालिकेच्या प्रस्तावित हद्दवाढीविरोधात तीव्र विरोध. कोल्हापूर महानगरपालिकेच्या प्रस्तावित हद्दवाढीविरोधात ग्रामीण भागात तीव्र विरोध पाहायला मिळतो आहे. हद्दवाढ विरोधी कृती समितीने आज वीस गावांमध्ये बंदची हाक दिली असून निर्णय लादल्यास आगामी जिल्हा परिषद, महापालिका आणि नगरपालिका निवडणुकांवर बहिष्कार टाकण्याचा इशाराही देण्यात आलाय. आज अत्यावश्यक सुविधा वगळता गावातील सर्व व्यवहार बंद ठेवून या हद्दवाढीला विरोध दर्शविला जातोय.
माजी लोकनियुक्त सरपंच वडणगे. शहराच्या हद्दवाढीचा घाट घातलेला आहे आणि आम्ही ग्रामीण जनता त्याला ताकदीने विरोध करतोय. विरोध करण्याची कारणच अशी आहेत की शहरापेक्षा निश्चित ग्रामीण भाग उजवा आहे. शहरामध्ये आज रस्त्यांची दुरुस्त आहे, कचऱ्याचा गंभीर प्रश्न आहे, पाणी व्यवस्थापनाचा किंवा पाणी वितरणाचा प्रश्न गंभीर आहे. अशा बाबी असताना या ठिकाणी हद्दवाढ का करतायत? अजून शहरी लोकांना सुविधा पूर्णपणे देऊ शकत नाहीत, उपनगरांची दुरावस्था आहे. असं असताना आमची गावं घेऊन अजून ताण का पाडतायत? या ठिकाणी माधुरी मिसाळ मॅडम सहपालकमंत्री कोल्हापूरच्या यांनीही परवा सांगितलं की पुण्यासारख्या ठिकाणी हद्दवाढ केल्यानंतर जे हद्दवाढीत गावाला त्यांना अजून अजून आम्ही सुविधा देण्यास सक्षम नाही. मग पुण्यासारखी अवर्ग अवर्ग महानगरपालिका जर सुविधा देत नसेल, ती कमी पडत असेल तर कोल्हापूर महानगरपालिका ड वर्गात आहे, काय सुविधा देणार? त्यामुळे या ठिकाणी येणार हा आमचा ग्रामीण जनतेचा, आम्ही आमच्याकडे विविध फंड आहेत, आमच्याकडे ग्रामपंचायत फंड आहे, आमच्याकडे नागरिक सुविधा, जनसुविधा, जल जीवन मिशन असेल, राष्ट्रीय पेयजल योजना असेल किंवा पंचवीस पंधरा तीस चोपन्न पन्नास चोपन्न अशा आमदार फंड, खासदार फंड किंवा पंचायत समिती सदस्यांचा फंड असे विविध फंडातून प्रचंड विकास कामं या माध्यमातून या ठिकाणी होत असतात. बहुवर्ग तीर्थक्षेत्र योजना आहे. आणि मग असं असताना आम्ही त्यांच्यापेक्षा स्वयंपूर्ण असताना, त्यांच्यापेक्षा आम्ही अपडेट असताना मग आम्हाला समोरच्या गर्दीत का ओढून घेत आहे, यासाठी आमचा विरोध आहे.
आज नेमकं आता हे बंदची काय परिस्थिती आहे? किती गावांनी बंद पुकारलेला आहे?
वीसी गावांनी बंद पुकारलेला आहे आणि वीसी गावात जवळजवळ शंभर टक्के बंद स्थिती झालाय. आपण एक दोन गावात व्हिजिट केलं तर त्या ठिकाणी आपण परिस्थिती बघितली असेल तर बंदला उत्स्फूर्त या ठिकाणी लोकांनी पाठिंबा दिलेला आहे.
तुम्ही याआधी देखील बंद पुकारला होता, आता पुन्हा बंद पुकारण्याचे आता अचानक बंद पुकारण्याचे कारण काय आहे आणि यापुढे भूमिका काय असणार आहे?
बंद पुकारण्याचं कारण हेच की शनिवारी पालकमंत्री आणि हसन मुश्रीफ यांच्या नेतृत्वाखाली महायुतीच्या आमदारांची बैठक झाली. या बैठकीमध्ये हद्दवाढीबाबत ते सकारात्मक असल्याचं दैनिकातून आम्हाला वाचण्यात आलं आणि आज मंगळवारी त्या ठिकाणी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्यासोबत त्यांची दहा आमदारांची बैठक होणार आहे आणि या बैठकीत निर्णय होण्याची शक्यता दाट आहे. म्हणून मग आमचा विरोध, आमचा रोष, आमचा आवाज त्या मुंबईपर्यंत पोहोचावा, मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचावा म्हणून हे मी तात्काळ हद्दवाढीच्या विरोधात बंद पुकारलेला आहे.
यापुढे जर सरकारनं तशीच पावले उचलली तर तुमची पुढील भूमिका काय असणार आहे?
शासन आमच्या भावनाचा विचार केला ही अपेक्षा आहे. जर याउपरी त्यांनी जर जोरजबरदस्तीने लोकशाहीला मारक असा निर्णय घेतला तर निश्चित आम्हाला न्यायालयाचे दरवाजे उघडे असणार आहेत, रस्त्यावरची लढाई आम्ही लढूच. आणि यापुढे जाऊन येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती असेल किंवा हद्दवाढीत जाणाऱ्या गावांची महानगरपालिका असेल, या सगळ्यांच्या वतीनं आम्ही वीसच्या वीस गावांच्या वतीनं मतदानाचा बहिष्कार टाकतो.